नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या महा एपिसोडच्या पार्ट 1 भागामध्ये बघूयात की घरामध्ये पूजा ठेवलेली असते, गुरुजी आलेले असतात आणि गुरुजी पूजेची सर्व तयारी बघून चे खांब आहेत, तुळशी आहेत, फुलंसुद्धा आहेत, मग तांदूळ, नारळ आणि घृत घेऊन या. तर जान्हवीला असे वाटते नारळ, तांदूळ, घृत आणि गुरुजी नेमकं काय म्हटले होते म्हणून ती आठवण्याचा प्रयत्न करते आणि मोबाईलमध्ये एक मिनिट घृत असे बघून ऑनलाईनच बघते म्हणून ती मोबाईल चेक करत असते आणि तेवढ्यात आनंद ते सर्व बघून विचारतात की अगं जानू, काय काय झाले? जान्हवी म्हणते की अरे बेबी, गुरुजींनी घृत आणण्यासाठी सांगितले आणि काय आहे ते कुठे मिळते म्हणून मी ऑनलाईन चेक करत होते. तर आनंद म्हणतो की अगं ऑनलाईन कशाला मागवतेस, ते आपल्या घरातच आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी, काय सांगतोस, आपल्या घरात घृत आहे? आनंद म्हणतो की का, काय झाले न असायला? तर जान्हवी विचारते की कुठे? तेव्हा आनंद सुद्धा तिची गंमत करत म्हणतो की तुला म्हणून सांगतो की किचनमध्ये. जान्हवी म्हणते की काय, आपल्या किचनमध्ये घृत आहे? तेव्हा आनंदला हसायला येते आणि तो जान्हवीला म्हणतो की अगं घृत म्हणजे तूप, घी असे म्हणतात. तेव्हा जान्हवी म्हणते की काय, आणि thank God की बेबी तू आलास, मी तर ऑनलाईन शोधत होते. आणि गुरुजींना म्हणते की सरळ सरळ सांगायचे गुरुजी तुम्ही की तूप घेऊन ये म्हणून घृत म्हणे. तर गुरुजी म्हणतात की बरं बरं तूप घेऊन या. तेव्हा आनंद म्हणतो की जा आणि जाऊन घृत घेऊन ये. तेव्हा जान्हवी म्हणते की आता मला कळले आणि जान्हवी तूप आणण्यासाठी किचनमध्ये जाते. त्यानंतर इकडे पार्वती आजीने जी फुलांची ऑर्डर दिलेली असते तर तो सागर फुले घेऊन येतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे किती उशीर, मी तुला किती लवकर येण्यासाठी सांगितले होते. तेव्हा सागर म्हणतो की सॉरी मॅडम, जरा ट्रॅफिक होती. तेव्हा आजी म्हणते की मग ही काही सांगण्याची कारण आहे का, तुम्ही एक काम करा, ही भिंत राहिलेली आहे त्या भिंतीवरती माळा लावा. आणि पार्वती आजी ही गुरुजींकडे लक्ष देत असते. तेवढ्यात रमासुद्धा तयार होऊन बाहेर येते आणि गुरुजींनी पूजा व्यवस्थित मांडली की नाही, काही कुठे राहिले की काही, हे सर्व ती चेक करत असते. परंतु जे सागर आणि त्याच्या दोन त्या सहकाऱ्यांनी जे फुलांचे ड्रम भरून आणलेले असतात माळा वगैरे, त्यात रमाला काही हालचाल झाल्यासारखे दिसते. तेव्हा rama लगेच त्या ड्रमजवळ जाते आणि आतमध्ये माळा उचकून चेक करत असते तर तिला पंकज काका दिसतात. rama तर तोंडालाच हात लावते आणि तेवढ्यात पंकज काका हे जोरात शिंकतात आणि ते ऐकून पार्वती आजीचे लक्ष रमाकडे जाते. ती लगेच रमाला म्हणते की rama अगं काय तू त्या माळाच मोजत बसणार का, पूजेसाठी काय हवं काय नको हे जरा बघ. rama तर खूपच घाबरते आणि घाबरतच म्हणते की हो आई आजी, मी सर्व बघते, सर्व सामान मी आणून ठेवलेले आहे आणि त्यांना सांगायला हवे की कुठे कुठे ही माळा लावायच्या, डेकोरेशन करायचे. तर पार्वती आजी म्हणते की अगं rama, इतके डेकोरेशन करण्याची काही गरज नाही, एकतर आपली पूजा साधी आहे, कुठल्याही क्षणी ती सुरू होईल, त्यामुळे जरा लवकर आटपून घे. तेव्हा आजी आतमध्ये गेल्यानंतर जान्हवीसुद्धा आतमध्ये जाते. तर rama लगेच पंकज काकांच्या त्या ड्रमजवळ येते आणि ते उचकून परत ते ड्रम ती लोटत असते, परंतु तो जड झाल्यामुळे तिला काही तो लोटवत नसतो. तर आनंद ते सर्व बघून म्हणतो की rama थांब, मी जरा तुला मदत करतो. rama म्हणते की नको, काही गरज नाही, तोपर्यंत तुम्ही दुसरे काहीतरी काम करा. आणि आयाजी काय म्हटल्या की इतकी काही सजावट करण्याची गरज नाही, म्हणून मला असे वाटले की हा ड्रम बाहेर नेऊन ठेवा वा, कशाला उगाच इकडे गर्दी. आणि आनंद म्हणतो की अगं पण मी ठेवतो. तेव्हा लगेच rama मुद्दाम आनंदला म्हणते की तुम्हाला जान्हवीताई बोलावतात. तेव्हा आनंद लगेच जानू जानू करत आतमध्ये जातो. तो ड्रम पायाने लोटण्याचा प्रयत्न करते, परंतु तो काही लोटत नसतो, म्हणून rama खाली ड्रम पाडते आणि तो असा लोटत लोटत बाहेर घेऊन जात असते. आणि रमाचे ते सुरूच असते, ती ड्रम लोटत लोटत बाहेर घेऊन येत असते. तेवढ्यात समोरून मयुरी येते आणि rama खूपच घाबरते. आणि मयुरी रमाला म्हणते की काय गं rama, हे काय चालले तुझे, लहान आहे का तू ड्रमशी असे खेळायला? आणि ते बघ तिकडे फुले पडली. तर rama म्हणते की नाही, खेळत नव्हते, एवढी फुलं आतमध्ये नकोय म्हणून बाहेर आणून ठेवत होते. तेव्हा मयुरी म्हणते की अगं मग दुसऱ्याला कुणाला तरी सांगायचे. तर rama म्हणते की नाही, सर्वजण कामात आहे आणि त्या फुलांच्या किड्यांनी अर्थाला त्रास नको व्हायला म्हणूनच मी बाहेर घेऊन आले, तुम्ही जा आतमध्ये, तुम्ही कशाला हे बघत उभे राहिलात आणि बहुतेक आयाजी तुम्हाला बोलवत होतात. तर मयुरी म्हणते की हो का. आणि घाईने लगेच मयुरी ही आयाजीकडे निघून जाते. तेव्हा मयुरी लगेच घाईने दरवाजा लावून घेते आणि पंकज काकांना थोडीशी बाजूला घेऊन जाते. तर इकडे पूजेला तयारी होऊन सर्व पूजा सुरू होते. तेव्हा गुरुजी म्हणतात की चला पूजा सुरू करायची आणि पूजाला बसण्यासाठी बाळाचे आईबाबा कुठे आहेत? आनंद आणि जान्हवी विचार करत असतात की rama आणि Akshay अजून का आले नसतील. तर इकडे rama ही पंकज काकांना बाजूला घेऊन येते आणि काय काका, कशासाठी तुम्ही येथे आलात असे विचारते आणि काय गरज होती तुम्हाला इतकं लपून छपून येण्यासाठी. पंकज काका आपल्या खिशातून ते वाळे काढतात, कोणी बघितले असेल म्हणून मी असं आलो आणि ते वाळे रमाच्या हातात देऊन तुझ्या आईने हे दिले होते असे सांगतात. अर्थासाठी ते देण्यासाठीच आलो. रमाला खूप वाईट वाटते आणि ती पंकज काकांना म्हणते की सॉरी काका, मी तुम्हाला कुणालाच बोलू शकले नाही. तेव्हा काका म्हणतात की नाही ग, कशाला सॉरी म्हणतेस आणि तुझी ती काष्ट आजी सासू आहे ना, ती कशी आहे ती माहिती आहे सर्वांना, त्यामुळे तू काळजी करू नकोस आणि तू आतमध्ये जा, मी सुद्धा जातो आणि कुणाला जर काही कळले तर पुन्हा ते कांगावा करतील. तेव्हा rama म्हणते की तुम्ही नीट जा, काळजी घ्या आणि तुम्हाला काही लागले तर नाही ना? पंकज काका नाही म्हणतात, मी ठीक आहे, फक्त खाजव येते. आणि तेवढ्यात Akshay रमाला आवाज देतो की rama चल लवकर, गुरुजी बोलावतात पूजेला बसण्यासाठी. तेव्हा काका म्हणतात की जा rama आतमध्ये जा, तुझी गरज आहे, मी सुद्धा निघून जातो आणि ते वाळे बाळाला घाल असे म्हणतात. तेव्हा rama आतमध्ये येते तर गुरुजी त्या दोघांना म्हणतात की तुम्ही बाळाला घेऊन पूजेला बसा. rama आणि Akshay अर्थाला घेऊन पूजेला बसायला लागणार, तेवढ्यात Reva आणि अभिषेक तयार होऊन बाहेर येतात.
Reva म्हणते की rama थांब, तर लगेच सर्व धक्क्याने रेवाकडे बघत लागतात. Reva म्हणते की अभिषेक मोठा मुलगा आहे आणि मोठी सून म्हणून या पूजेचा मान माझा असेल. तेव्हा सर्वांना रेवाचा खूपच राग येत असतो. तेव्हा आयाजी म्हणते की Reva काय चालले तुझे हे सर्व? तर लगेच Reva म्हणते की आयाजी जे खरं आहे तेच सांगते आणि अर्था अभिषेकचीच मुलगी आहे ना. तेवढ्यात लगेच रमाकांत काका म्हणतात की ओ आहे ना, आणि हे सत्य कोणी नाकारू शकतच नाही. पण इतक्या दिवस rama आणि Akshay या दोघांनी मिळून अर्थाला सांभाळले आणि तू तर काल आली, मग काल आल्यानंतर तू कुठे हक्क गाजवायला निघालीस? तेव्हा Reva म्हणते की बाबा मी हक्क नाही सांगत, फक्त अभिषेकच्या हक्काचं आहे तेच मागते. काका म्हणतात की हो का, मग त्याला बोलून दे. तर अभि लगेच म्हणतो की हो, या गोष्टीला माझी सुद्धा संमती आहे. ते ऐकून घरातील सर्वांना धक्काच बसतो. तर Akshay हा रमाला खुणावतो, कारण rama खूप अशी टेन्शनमध्ये आलेली असते. Reva लगेच पुढे येते आणि रमाच्या हातातून अर्थाला घेते आणि rama लगेच आपला पाटावरील पाय मागे घेते. रमाला खूप वाईट वाटत असते, परंतु रेवाने जेव्हा अर्थाला घेतले त्या क्षणी अर्था खूप रडत असते. तर लगेच Reva ही अर्थाला समजवण्याचा प्रयत्न करून तिला रडायला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्था ऐकायला तयार नसते. तर Reva लगेच अभिला म्हणते की अभि ये ना पुढे पूजेसाठी बस असे म्हणते. तर रेवाचा सर्वांनाच खूप राग येत असतो. तेव्हा अभि Akshay समोर येतो, तर Akshay आपला पाटावरील पाय मागे घेतो. अक्षयला सुद्धा खूप वाईट वाटते आणि तो रमाला शांत राहण्यासाठी सांगून लगेच दोघे बाजूला जाऊन उभे राहतात. Reva मात्र अर्थाला समजवण्याचा प्रयत्न करत असते. अर्था काही रडायची थांबत नसते आणि ते दोघे पाटावर पूजेसाठी बसतात. Reva म्हणत असते की रडू नकोस अर्था, आम्ही तुझे आई बाबा आहोत ना. तेव्हा घरातील सर्वांना रेवाचा राग येतो. तर आनंद म्हणतो की हे बघ Reva, उगाच हट्टीपणा करू नकोस आणि तू कितीही तिला समजावण्याचा प्रयत्न करा तरी ती रडायची थांबणार नाही. ते बघ किती रडतेस ती, तू तिला रमाजवळ दे. तर Reva म्हणते की आनंद दादा, ती नंतर नाही रडणार, थांबेल ती. आणि अर्थाला शांत करत असते. rama आणि अक्षयला खूप वाईट वाटत असते. रमाचा तर खूप जीव कासावीस होतो, कारण अर्था इतकी रडत असते, परंतु तिला काही घेता येत नाही. जान्हवी म्हणते की हे असे काय करते Reva? तर लगेच गुरुजी म्हणतात की अहो बाळाला त्यांच्याकडे द्या, बाळ किती रडते. तेव्हा Reva म्हणते की गुरुजी बहुतेक ती पूजेमुळे चिडचिड करत असेल, थोड्या वेळाने ती शांत होईलच आणि तुम्ही पूजा सुरू करा. तर अर्था आणखीनच रडते. तर गुरुजी म्हणतात की माफ करा, अशाने पूजा मी सुरू करू शकत नाही आणि पूजा ही पूर्णसुद्धा होणार नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की Reva तू अर्थाला रमाकडे दे. Reva लगेच अभिकडे बघत असते आणि अभि रेवाकडे. तेव्हा अभि रेवाला खुणावतो. नाईलाजाने शेवटी रेवाला उठावेच लागते आणि अर्थाला रमाकडे द्यावेच लागते. अर्था लगेच रमाजवळ आल्यानंतर शांत होते. तर घरातील सर्वजण अगदी खुश होतात. तेव्हा अर्था शांत झालेली बघून Akshay हा रमाकडे बघून खुश होऊन हसतो आणि Reva ही आपल्या जागेवर बसायला लागते. तर rama लगेच म्हणते की ज्या बाळासाठी आपण ही पूजा करतो जर ते माझ्या कुशीत येऊन शांत होणार असेल तर मग या मानापेक्षा ही माया जास्त महत्त्वाची आहे. आणि रमाचे डोळे अगदी भरून येतात.
जर अर्थाने मला आई म्हणून हाक जरी नाही मारली, काकू म्हणून जरी हाक मारली तरी तिची खरी आई कोण आहे हे सिद्ध होईल. Reva चा मात्र खूपच जळफळाट होतो आणि अभि Reva कडे बघत असतो. तेव्हा पूजा सुरू होते तर लगेच गुरुजी ही पूजा सुरू झाल्यानंतर Reva मात्र हळदी कुंकू आणि अक्षदा वगैरे सर्व काही रमाकडे बघत रागानेच वाहत असते आणि देवाला नमस्कार सुद्धा ती रमाकडे बघूनच करते. तेव्हा rama आणि Akshay अर्थासोबत खूपच खुश असतात आणि अक्षयच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलेले असते. त्यानंतर इकडे मंगला मावशी काहीतरी कपामध्ये कुटत असते. तेवढ्यात कावेरीही काम आटपून हात पुसतच येत असते आणि मंगलाला म्हणते की अगं मंगला, ती कढई तू व्यवस्थित घासली नव्हती, अर्धवट तशीच राहिली होती. मंगला म्हणते की हो, माझे काम झाल्यानंतर मी परत घासते. कावेरी म्हणते की नको, मी आता व्यवस्थित स्वच्छ करून ठेवली. मंगला मावशी जो लेप तयार करत असते त्याकडे बघून कावेरी म्हणते की अगं हे काय करतेस तू? तेव्हा मंगला म्हणते की अगं मी यांच्यासाठी लेप तयार करते. आणि खुशन म्हणते की कावेरी, मी तुला सांगते की आज पहिल्यांदा मला यांचा अभिमान वाटतो. पूर्वी दारू पिऊन ते गटारात पडायचे, पण आज माझ्यासाठी काय काय करतात ते बघ. म्हणून मंगला खूपच खुश होते. कावेरी म्हणते की हो, अगदी खरे. आणि तेवढ्यात पंकज काका आतमधून मंगलाला आवाज देतात आणि मंगला खूप आग होते ग, कारण पंकज काकांना खूप लागलेले असते. तर कावेरी म्हणते की हो, अगदी बदललेत पंकज. आणि हे बघ मंगला, सूर्यास्तानंतर सूर्योदय शेवटी होतोच. तेव्हा मंगला म्हणते की हो कावेरी, अगदी बरोबर बोललीस, कारण हे संध्याकाळी प्यायचे आणि आता सकाळी पितात, सूर्यास्तानंतर सूर्योदय. आणि मंगल जोरजोराने हसू लागते. तर कावेरी म्हणते की काय मंगल तू सुद्धा. तेव्हा कावेरी म्हणते की मंगला तू खंबीर होतीस म्हणजे सर्व काही व्यवस्थित निभावून गेले, दुसरी एखादी असती तर केव्हाच पळून गेली असती. मंगला म्हणते की मी कशाला पळून जाते, मी तर चांगलंच त्यांना पळून काढले. आणि परत जोरजोराने हसायला लागते आणि पळून पळून काय बोललीस वा. तेव्हा कावेरीला सुद्धा हसू येते आणि काय यमक जुळत बसली असे म्हणते. तर मंगला मावशी म्हणते की कावेरी हा लेप कसा झाला बघ ना ग. तेव्हा त्या घाणेरड्या वासाने कावेरी म्हणते की जरा लांबच ठेव, खूप घाण वास येतो, गुदमरतील पंकज भाऊजी. तर मंगला मावशी म्हणते की इतक्या प्रेमाने केला मी त्यांच्यासाठी आणि तू म्हणते की गुदमरतील. आणि मंगला मावशी तो लेप कुटवतच असते. त्यानंतर इकडे rama अर्थाबरोबर मस्त गप्पा करते आणि हे बघा अर्थासाठी काय आणले म्हणून rama सर्वांना ते वाळे दाखवते. तर आजीचे लक्ष वाळ्यांकडे जाते. Akshay म्हणतो की अरे वा खूपच छान, आणि सर्वांना ते वाळे खूपच आवडतात. जान्हवी सुद्धा म्हणते की rama खरंच खूप मस्त आहे. Akshay विचारतो की केव्हा आणलेस तू आणि केव्हा गेली होतीस? तर rama सांगू लागते मी नव्हते गेले, मी नाही आणले, आईने दिले अर्थासाठी. आजी लगेच विचारते की तुझ्या आईने दिले आणि कधी? त्या तर इथे आल्याच नव्हत्या. rama म्हणते की हो ते आली नव्हती पण तिने पाठवून दिले.
तेव्हा Akshay म्हणतो की अगं rama, त्यांना का बोलावले नाहीस? तेव्हा rama म्हणते की राहून द्या, उगाच कशाला वाद, पण ठीक आहे मी अर्थाच्या पायात घालू शकते. तर लगेच आजी म्हणते की क्वालिटी कशी असेल बघूया. तर Akshay म्हणतो की आजी इतक्या प्रेमाने पाठवले. आजी म्हणते की मग प्रेमाने पाठवले तर सोन्याचे द्यायचे, अर्थ मुकादम आहे ती. rama म्हणते की आई आजी तुमचे बरोबर आहे, पण एखाद्याने प्रेमाने जर दिले असेल तर आपण त्यात सोनं चांदी कशाला बघायचे. सगळ्यांचंच अर्थावर जीवापाड प्रेम आहे, सगळ्यांना अर्थासाठी खूप काही करावेसे वाटते. हे सर्व नाकारणारे आपण कोण आहोत, हो ना? आणि खुश होत rama अर्थाच्या पायात वाळा घालते. नंतर इकडे रूममध्ये आल्यानंतर Reva चा इतका जळफळाट होत असतो आणि रागाने ती सर्व आपल्या अंगावरचे दागिने काढून फेकते. रागाने सर्व ती काढून फेकत असते. तर अभि येतो, अगं Reva काय करते, शांत हो म्हणून Reva ला समजवण्याचा प्रयत्न करतो. Reva म्हणते की अभि कशी शांत होऊ मी, तू बघितलेस का की rama किती पुढे पुढे करत असते. आज पूजाला बसण्याचा मान सुद्धा आपला होता आणि मग तीच का सर्वत्र भाव खाऊन जाते, म्हणजे आपली तिच्यापुढे किंमत शून्य का? तर अभि म्हणतो की Reva शांत हो, तू चिडचिड करून काय होणार, तिला सवयच आहे मध्ये लुडबुड करण्याची, हे तुला माहितीच आहे. तर Reva म्हणते की हो मला चांगलीच माहिती आहे, प्रत्येक वेळी ती हेच करत आली, माझ्या आयुष्यामध्ये कायम लुडबुड करत आली आणि आता अर्थाच्या बाबतीत सुद्धा. तर अभि म्हणतो मला हे सर्व माहीत होते म्हणून यात सर्वात मला पडायचे नव्हते, हेच समजावण्याचा मी तुला प्रयत्न करत होतो. तुला खरंच खूप सगळ्यांच्या होप्स आहेत खोट्या. तर Reva म्हणते की खोट्या नाही तर खऱ्या, आणि अजून सुद्धा आहे ती जी पुढे पुढे करते ना ती सर्व मी मोडून काढेल. आणि हे बघ ती सर्वांना दाखवते की ती किती योग्य आहे, तर मी सुद्धा सर्व जगाला दाखवेन मी किती खरी आणि ती किती अयोग्य आई आहे ते. आणि फक्त आई म्हणूनच नाही तर बायको म्हणून सुद्धा ती किती अयोग्य आहे हे मी प्रूफ करून दाखवेल. म्हणून Reva ची खूपच चिडचिड होते. त्यावर इकडे Akshay ची खूप दाढ दुखत असते आणि सीमा म्हणते की एक मिनिट, मला फक्त तुझी दाढ दुखायची. Akshay जोरात किंचाळत असतो की आई ग आई ग. rama सुद्धा तेथेच असते. rama म्हणते की अहो त्यांना बघून द्या तरी. तर सीमा म्हणते की अरे मी तुला लवंग तेल दिले होते दाढीवर ठेवण्यासाठी कापसावर, ते तू केले नाहीस का? Akshay म्हणतो की हो पकडले होते दोन दातामध्ये, पण काही फरक नाही. तेव्हा rama म्हणते की थांबा मी कापूर घेऊन येते. तर Akshay म्हणतो की ते सुद्धा झाले, अर्धी वडी संपली असेल. तर सीमा म्हणते की काही हरकत नाही, मी जरा कापूर घेऊन येते, अर्धी वडी ठेवूयात थांब. तेव्हा Akshay म्हणतो की काही गरज नाही, तो भलते उपाय करू नका, थांबेल दाढ दुखण्याची. तेव्हा सीमा म्हणते की अरे असे कसे, आणि rama ला म्हणते की जा तू याला डॉक्टरांकडे घेऊन जा. Akshay म्हणतो की काही गरज नाही आई, मला डॉक्टरांकडे नाही जायचे. सीमा म्हणते की का रे? तर Akshay म्हणतो की तुला माहितीच आहे ना मला डॉक्टरांकडे जायला नाही आवडत. rama म्हणते की हे काय नवीन? तर सीमा म्हणते की अगं लहानपणापासून तो डॉक्टरांकडे जायला घाबरतो आणि त्या खुर्चीवर बसल्यानंतर थरथरच कापायला लागतो. rama ला तर खूप हसू येते आणि तो rama ला लगेच म्हणतो की तू का हसतेस ग, तू कधी गेली का डेंटिस्टकडे? rama म्हणते की नाही गेले मी, मला गरज सुद्धा नाही, कारण माझे दात तुमच्यासारखे किडके नाही. तेव्हा Akshay म्हणतो की एकदा जाच आणि डेंटिस्टकडे, आणि तेथे गेल्यानंतर तू त्या डॉक्टरसमोर बस, मोठा लाईट लावलेला असतो आणि असे मशीन असते, ड्रिलिंग मशीन दाताजवळ आणतात आणि त्यांच्या त्या आवाजाने माणूस खूप घाबरतो. rama म्हणते की कीड काढायची म्हटल्यानंतर तर Akshay विचारतो की कुठली कीड, तेव्हा rama म्हणते की दातातील कीड. तर Akshay म्हणतोय की मग असा डोक्याला का हात लावते, तर रमाला हसू येते. तर आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये बघूयात. धन्यवाद.